नमस्कार मंडळी.
नमस्कार.
इकडं माय आणि सोन्या जेवू राहिला आणि सोनूची मम्मी इकडं बसली, चूर राहिली ज्वारीची भाकर. आणि काय आज कोरड्यास तू?
खोबऱ्याचं, बदामाचं.
अगं, कमेंट येत्या की बाकीचे बी बऱ्याच भाज्या आहे ते खाजाय.
पालकाची भाजी खाते ना.
बस, पालक आणि खोबऱ्याचीच भाजी खाणार तू. तर माझं बी ताट रेडी आहे. इकडं स्वामीनी कुरकुर करू राहिली, ती पाहू आपण काऊन करू राहिली. स्वामिनी, काय आहे तो कुरकुर कुरकुर? काय झालं तुला? आई झोका देऊ राहिली ना, तिची माय जेवू राहिली तर आई झोका देऊ राहिली, तर ती ऐकूच नाही राहिली. काय म्हणणं आहे आईचं?
तिला घ्यायचंय.
नाही घ्यायचं हिला, झोपू द्यायचं हिला. बैस ना बाई झोक्यात गुपचूप. हा, बैस बैस. तिला आवाज येऊ राहिला.
हा.
पण समोर मोबाईलची टॉर्च चालू आहे ना, तर मी दिसून नाही राहिलो, तर म्हणून कान देऊन ऐकू राहिली. तर आई, हिला झोका दे जोऱ्या जोऱ्यात.
जोरान देते जा. हा.
शांत झोप बर का स्वामिनी. अगं शांत झोप, शांत झोप ना बाळा. हा, काय झालं मला सांग. झोप ना, मम्मी जेवती ना, जेवती ना मम्मी. ती विचार करू राहिली, आवाज कुठून येऊ राहिला हा. जेवती ना बाई मम्मी, मग तुला कळत नाही काय शांत राहायला? दे ग आईला झोका. हसली हसली. तर चला जेवाला. काय काय मेनू आहे आज पाहू. तर ही कशाची भाजी मा कोरडी?
वांग्याची.
अगं ही?
ही शेपूची.
हा, मला आवडती पहा शेपूची भाजी.
आणि हे मिरच्या तळेल.
अच्छा, आणि हे कोरड वांग.
हा, आज कोरड कोरडच आहे. ही पाटची भाजी.
ही कस काय उरली एवढी?
तुम्ही जेवायला गेलते ना पाट.
हा, त्याच्यामुळं पडली ती.
हा.
तर आमच्याकडं रील स्टार शीतल बावणे ताई आलत्या ना, तर मग आम्ही तिकडंच जेवलो होतो हॉटेलमध्ये.
हा, मग ती दोघांची भाजी राहिली ना तुमची.
हा, तर ती भाजी आहे, पण तिला कोणीच नाही घ्यायना.
आता ही शेपूची भाजी आली बाहेरून, तर मग तीच खाऊ राहिलो.
अरे देवा, आज एवढी फेकण्यात जाईन मग.
मग आता काय आता ते.
अरे देवा, कौमा.
हा.
यो कांदा असा कसा झाला काळा? तो नीट साफ नाही केला मा.
पण चांगला आहे.
त्याला बुरशी तशीच आहे ना.
दुसरा देऊ का मग?
हा, दुसरा दी, जाऊ दे ती. काकडी काकडी काढून घे तुम्ही.
हा, आणि याच्यावर एक बुक्का मारा.
पावसाळ्याचे दिवस आहे ना, बुरशी येते कांद्यावर.
हा, असा कांदा पाहिजे खायला. आता याची चव लागन. तर असा मेनू आहे तो. जमलं का जेवाचं?
मला बी एखादा मेनू तोंडी लावायला द्या ना.
तुला बी तोंडी लावायला काय देऊ माईला?
भाजी, ती भाजी.
अगं मा, ती करपट ढेकरं येतील तिला शेपूच्या भाजीनं. वांग चालतं का तुला? नाही?
नाही, हे दे.
मिरची द्या.
नाही नाही, ते शिळं आहे ना मा.
मिरची द्या.
मिरची द्या, मिरची.
जाऊ दे, हेच दी.
हा, त्या दर्शिक दर्शिक द्या.
ते खायचं.
हे घे, मिरची देऊ का?
नाही नाही, मिरची नको मला.
जेव मग हा पोटभर.
जेवते एकटी इकडं पोटभर.
हे दोघं एकमेकाला सोबती आहे ना, तर मग आपण दोघ जण एकमेकाला सोबती इकडं.
मग काय करणार आहे आता, जागाच तशी आहे.
हा, आणि स्वामींनी तिकडं परेशान करू राहिली आईला.
हा, झोक्यात टाकेल आणि तिला झोका बिलकुल
ऐकत नाही ती.
त्या पा.
थांब बर का ग स्वामिनी? कॅंग कॅंग कुंकुम, कॅंग कॅंग कुंकुम. काय आहे? काय होतो तुला? अरे, फॅन बंद आहे. हा, चाल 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 चाल. आता कसं वाटतं? गारगार वाटत आहे ना बाई? जरसक जेऊस तर शांत बैस हा, शांत बसायचं जेऊस तर. हा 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 हा, काय हसती आणि काय दाताड काढती. <laughs> सांभाळाय तिला हा? तर चला मग मंडळी जेवाला.
मी थांबेल होते तुमच्यासाठी.
नाही नाही नाही, तो काही गरज नाही. तो मेनू आणलं की ना.
एकच घास खाल्ला होता फक्त यायच्या आधी.
हा, तर चला मग मंडळी, धन्यवाद.
बाय.
बाय.